नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत पुरुषांचे एकापेक्षा एक उखाणे. तरी आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हिरव्या झाडांमुळे हवा लागते गार, राणीच्या गळ्यात घालतो मंगळसूत्राचा हार. महिला दिवसभर घरात करतात काम, राणी असते नेहमी तिच्या मनावर ठाम. पहिल्या भेटीत बनवलेल्या चहाची आवडली टेस्ट, राणी आहे माझी स्वयंपाकात खूप बेस्ट. मालवणी जत्रेत झाली पहिली भेट, राणीला बायको बनवून आणली घरी थेट. लग्नामध्ये आले पाहुणे त्यांना बांधले फेटे, राणीचं नाव घेतो असेच सर्वजण प्रत्येक कार्यक्रमात भेटे. केकात केक चॉकलेटचा केक, राणीचं नाव घेतो लाखात एक. नवग्रह मंडळात शनीचे आहे वर्चस्व, राणी आहे माझे जीवन सर्वस्व. तुझ्या पावलांचे पडतील घरात ठसे, राणी तुला बघून मी नेहमी हसे. घरातील धान्य भरण्यासाठी प्रत्येक महिन्याला जाते डीमार्ट, राणी पैसे वाचवण्यात आहे खूप स्मार्ट. खडी साखरेचा खडा खावा तेवढा गोड, राणीच्या रूपात नाही कुठेच खोड. कमी नाही कसली आपल्याला आणि नाही पैशाचा माज, तुमच्याकरिता राणीच्या नावाने उखाणा घेतो आज. संपूर्ण आयुष्य घालवावे गमतीने, राणीसोबत संसार करेन संगतीने. महाराष्ट्रात असावा मराठी भाषेचा मान, राणीचे नाव घेतो ऐका सर्व देऊन कान. सर्वप्रथम आईवडिलांना आहे हृदयात स्थान, राणीने दिला मला पतिराजांचा मान. होळीच्या सणाला लावतात तोंडाला रंग, राणी असते नेहमी आपल्या कामात दंग. धन्यवाद.